या या. अहो, मांजरेकर सरांनी सांगितलं ना तुम्हाला, असं याच्यातल्या कोणतरी पाच जणी माझं कोणतरी जाणार आहे.
हां.
असं सोनाली मॅडमचं नाव घेतलं, विशाल सरांचं नाव घेतलेलं, अजून कोणतं ते जास्त तुमचंच नाव येतं, बाकींचं कोणाचंच नाही. पण तुम्ही खूप फॅन आहे आमच्यासाठी.
मी खूप फॅन आहे तुमच्यासाठी.
हो, मला खूप खूप आवडतं.
क्या बात है. How sweet. Thank you.
हो, खूप आवडतात खरंच.
Thank you so much.
Eyebrows पण खूप भारी त्यांचे.
हो, त्यांचं बोलायला एकदम म्हणजे हे
काय?
म्हणजे बोलायला पण पटकन आहे, म्हणजे असं मागून नाही तापट असं, म्हणजे बोलायचं तिथंच आहे असं स्वभाव तुमचा.
पटकन तोंडावर बोलायचं जे काय आहे ते, मागे बोलायचं नाही आणि असंच असावं.
हो, ते तुमचं खूप आवडतं, सगळ्यांना आवडतं. हम्म.
ओके.
मग कोल्हापूरची मिरची बोलतात ना तुम्ही, लौकी ना, हे डायलॉग आहे ना तुमचा.
<laughs> हो हो, हे आहे.
हे आहे.
नाही, त्या दिवशी लय भारी बाय बाय करत होते त्या बिग बॉस मध्ये नाही का जाताना बाय.
काय झालं? हां. <laughs> होय, तुझा भाऊ अ, खरंच मला आवडलं असतं भेटायला, तो इतकं हे करतोय तर.
हम्म.
गेला नाही तो आज रत्नागिरीला, नाहीतर तो आला असता भेटायला.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा, व्हेरी नाईस. पण तुम्ही एवढं आवडीनं बघितलं.
खूप आवडलं मॅडम तुमचं खूप.
खूप आवडीने बघितले आम्ही.
जेव्हा मॅडम बाहेर बिग बॉस मधून बाहेर गेले,
माझं माझ्याच मोबाईल चार्जिंग नव्हत्या जायला पाहिजे त्या.
जेव्हा ते म्हणजे कसं सांगितलं, आम्ही असं करून राहिलो, Sonali madam Sonali madam Sonali काय केवढे घाबरतात, बाप रे बाप.
कुठे गेले या? ते घाबरवतात किती पण, घाबरवतात किती ते.
पहिल्यांदा फार घामाघूम बीपी माझा हे व्हायचा.
पण पिंक कलरचा फ्रॉक भारीच दिसत होता,
हो,
काय?
खरंच भारी दिसत होता पिंक कलरचा फ्रॉक.
पण त्याच त्या पिंक कलरच्या ड्रेसवरतीच बाहेर गेली मी.
ते त्या बाहेर गेले ते.
हे हे असं पण भारी करतात हं त्या, असं नाही का थोडस हे असतील ना, म्हणजे नर्वस असतील ना.
ते उशी- आणि ते झोपायच्या स्टाईल मध्ये ते उशी लय भारी खरंच मॅडम, मॅडम खरंच सांगा
<laughs> हे काय?
नाही
असे
हे काय? हे काय? हे काय? मला माहिती नव्हतं हे.
तुम्ही संध्याकाळचे संध्याकाळच्या झोपायचे तुम्ही आणि असे विचार नाही, आम्ही त्यांचं बिग बॉस मधलं सांगतोय काय काय
आम्हाला माहिती होतं, पण कसं झोपायचं बघायचं ना.
मी मोठी फॅन आहे.
खूप बघायचं. हा, आमच्या मॅडम.
अच्छा, ह्या मोठ्या फॅन आहेत माझ्या आणि हे छोटे छोटे फॅन आहेत.
आम्ही बारके फॅन आहे. आम्ही छोटे पंख आहे, मोठे पंख.
हे मध मधलं ताई पाठ आपण साईडचे.
नको नको, ते जड असतं खूप.
<laughs>
त्यांना हेल्प करा आवडेल का?
हो
येस येस येस, चालेल चालेल, ठीक आहे, ओके.
बाय.
तर येस, तर मला खरंच भारी वाटतंय सांगायला हे की आम्ही अशाच गप्पा मारत होतो. मी म्हणजे आवरतीये स्वतः आणि ज्या वेळेला यांनी सुरुवात केली त्यावेळेला मला खरंच असं वाटलं की मी कॅप्चर करायला पाहिजे. सो मी यांना विचारून मी म्हटलं चला पहिल्यापासून प्लीज सांगा सगळं काय. तर तुम्ही ऐकलं या व्हिडिओतून आणि खरंच एवढं प्रेम मिळतंय तुमचं सगळ्यांचं आणि एवढं खरंच हा लॉयल ऑडियन्स मला कधीच माझ्यापासून लांब नाही ठेवायचा. So thank you so much, लय लव you.
खूप प्रेमळ आहात तुम्ही,
हो, thank you
खरंच madam,
खरंच प्रेमळ आहात तुम्ही खूप.
thank you thank you so much.
आम्हाला वाटलं काय काय अभिनेत्री कशी असेल, पण तुम्ही ना खरंच चांगलं हो.
काही जणांना खूप ॲटिट्यूड असतो, काही जणांना खूप ॲटिट्यूड असतो, पटकन कोणी बोलत नाही.
पण तुमच्या ह्याच्यात बघितले आणि तुम्ही मैत्रिणीसाठी आमच्याशी मिळून मिसळून मिळून मिसळून जाते.
तुम्ही पटकन बोलता पण. आणि मी मगाशी विचारल्यानंतर सेल्फी घेऊ का, मी जाऊन येऊ का?
वॉशला ते पण असे मजाकमध्ये
हे आपलेपणा असतो आणि हा आपलेपणा तुम्ही दाखवला, बाकीचे नाही दाखवत.
दाखवतो. हम्म.
Thank you so much, thank you, thank you. तर हा खूप भारी.
तुम्ही सेलिब्रिटी आहात तरी तुम्ही म्हणजे नाही का ॲटिट्यूड दाखवत नाही.
हम्म.
रील स्टार पण ॲटिट्यूड दाखवतात आजकालचे.
हो. एवढं तुम्ही नाही दाखवत.
टेन के असलेले पण ॲटिट्यूड दाखवतात.
<laughs> Thank you.
बाकीचे लांबच राहिले.
आता मी काय बोलू? <laughs> म्हणजे आता हा व्हिडिओ थांबवते मी. <laughs> चलो, बाय, लव you आणि thank you so much सगळेच, thank you, thank you so much. आणि ही गोड पोरगी.
गोड बोलगी दोन मिनिट.
कधी भेटणार आम्ही? तुम्ही.